इचलकरंजीत पंचगंगेची पातळी 53 फुटावर, महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभाग सतर्क. गेल्या आठवड्याभरापासून पावसानं धरलेला जोर मध्यंतरी 1-2 दिवस ओसरला होता, परंतु शनिवारपासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुन्हा पावसाची संततधार सुरू झाली असल्यानं पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होताना दिसतेय. इचलकरंजी येथील पंचगंगा नदीची पाणी पातळी 53 फुटावर पोहोचली असून महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभाग आता सतर्क झाल्याचं दिसून येतंय.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आठवड्याभरापासून पावसास सुरुवात झाली. गुरुवार शुक्रवार पावसानं थोडी उसंत घेतली होती, त्यामुळे इचलकरंजी येथील पंचगंगा नदीची पाणी पातळी कमी होऊ लागली होती. परंतु शनिवारपासून पुन्हा पावसाची संततधार सुरू झाली असून शाहूवाडी, गगनबावडा, राधानगरी, गडहिंग्लज, भुदरगड, आजरा, चंदगड या ठिकाणी पावसानं जोर धरला. राधानगरी धरणातून 1200 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. शनिवारी सायंकाळपासून इचलकरंजी येथील पंचगंगा नदीची पाणी पातळी 51 फुटावरून रविवारी सायंकाळी 53 फुटावर पोहोचली. पावसाची संततधार अशीच चालू राहिली तर पाणी पातळी 55 ते 57 फुटावर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोमवारी किंवा मंगळवारी पंचगंगा नदीचे पाणी पात्राबाहेर येण्याची शक्यता आहे. पाणी पातळी 60 फुटावर गेली तर जुना पूल पाण्याखाली जाऊन नदी पलीकडील हुपरी, रांगोळी, रेंदाळ, यळगुड या परिसराचा संपर्क तुटण्याची शक्यता आहे. इचलकरंजी येथील नदीची इशारा पातळी 68 फुटाची असून धोका पातळी 71 फुटाची आहे. धोका पातळी ओलांडल्यानंतर इचलकरंजी शहरातील शेळकेमळा, बागवानपट्टी, खडके गल्ली, मुजावरपट्टी, बागडी गल्ली, बौद्ध विहार, राणा प्रताप चौक, अवधूत आखाडा, टाकवडे वेस, पी बा पाटील मळा, जुना चंदूर रोड हे भाग पुराने बाधित होऊन नागरिकांच्या स्थलांतराचा प्रश्न निर्माण होतो. सदर पूर परिस्थिती निर्माण होण्यापूर्वी महापालिकेचा आपत्ती व्यवस्थापन विभाग सतर्क झाला असून 140 कर्मचाऱ्यांची नेमणूक केली आहे. नदीकाठावरील मळे भाग व पुराने बाधित होणाऱ्या क्षेत्रामध्ये असणाऱ्या नागरिकांनी सावधानता बाळगण्याचं आवाहन महापालिका प्रशासनानं केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवारसह विकास लव्हाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.